नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये. आता ramaने जे जे काही तिला अगदी ढोहळे जेवणाला akshay आणि सीमाला जायचे असते, तर त्यासाठी सीमाने अगोदर ramaला विचारलेलं असतं की माझ्या रमीला काय खायचं आहे. तेव्हा ramaने अगदी कच्च्या कैरीचं जे काही आता लोणचं वगैरे आहे, ठेचा वगैरे सगळं काही आता सीमाला करण्यासाठी सांगितलेले असते. सीमा आणि akshay मिळून दोघेही आता ते सर्व काही करतात. तेव्हा मात्र आता akshay म्हणतो की हे बघ, तिने जे सांगितलं ते सगळं काही अगदी मस्त रेडी तयार आहे. तर आता सीमा म्हणते की बरं ठीक आहे, आता आपण हे डब्बे तर भरले, पण एक गोष्ट लक्षात घे, हे तुझ तू तिच्या आवडीचे पदार्थ तयार केलेस आणि हे डबे भरलेस तर ते तिथे ते तिच्या घरी म्हणजे कावेरीच्या घरी ते डबे आपण उघडूयात, येथे नकोय, येथे बाकी जे पदार्थ आहे तर ते तिच्या घरच्यांच्या समोर उघडूयात. आणि महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे akshay, अरे जेवणाचा जो काही बेत असेल तर तो कावेरीकडेच ठेवूयात आपण, येथे नकोय. तेव्हा आता प्रत्येक गोष्ट ही ramaच्या घरीच करायची असे आता akshayला सीमा सांगत असते. परंतु आता akshay सीमाला विचारतो की अगं पण असं का करायचं, आपल्या घरी असं काहीच का नकोय. तेव्हा आता सीमा म्हणते की अरे जर आपण दोन्ही ठिकाणी जर हे पदार्थ ठेवले तर मात्र ती इकडे सुद्धा जेवेल आणि तिकडे सुद्धा जेवेल आणि तिचं पोट अगदी अगदी भरेल. आणि एक गोष्ट ऐक akshay, हे जे काही आहे तर ते कुणाला सांगू नकोस, अरे अगदी ramaला सुद्धा याबद्दल तू सांगू नकोस. त्यावर आता akshay म्हणतो की हो हो चालेल आई, मी कुणाला काही सांगणार नाही आणि तोंडावर बोट ठेवतो. त्यावर आता सीमा म्हणते की हो अरे akshay, आपण तिला सरप्राईज देऊयात. त्यानंतर आता इकडे सगळं काही डेकोरेशन पंकज काकांनी साई करतात आणि ramaला विचारतात की रमे अगं झाले का मस्त. तेव्हा आता rama म्हणते की हो एकदम परफेक्ट. पंकज काका म्हणतो की हो हे सगळं काही साईमुळे झाले. आणि तेवढ्यात साई आणि माई हे दोघे येतात. तर पंकज काका म्हणतात की हो तुमचाच विषय सुरू होता, अगदी शंभर वर्ष आयुष्य आहे तुम्हाला. तेव्हा आता rama ही त्यांना बघून तर खुश होते आणि कावेरी मंगला मावशी आणि यांची जी साईची आई माई आहे तर त्यांची ओळख करून देते. आता ह्या एकमेकींना नमस्कार करतात, एकमेकींची ओळख होते. कावेरी आता अगदी मोठे मन करून म्हणते की खरंच तुमच्या साईचे अगदी लाख आभार मानावं तितके कमी आहे, कारण त्यांच्यामुळेच आज आमची rama आहे तर ती आमच्या सोबत आहे. खरंच तुमचा साई खूप चांगला आहे, एक अगदी गुणी मुलगा आहे, संस्कारी. तेव्हा आता माई म्हणतात की हो माझा मुलगा तर गुणी आहे, अगदी लोकधार्जिणी. त्यावर आता हे ऐकून कावेरी विचारते की काय, तर माई हसतात. माई म्हणतात की अहो अहो लोकधार्जिन म्हणजे लोकांना मदत करायला त्याला खूप आवडते. तेव्हा आता साई म्हणतात की चला मला तर एंट्री नाही, परंतु माईंना तर एंट्री आहे ना. तेव्हा लगेच आता सर्वजण हसतात. त्यानंतर मात्र आता माई आता ramaसाठी जे काही गजरा वगैरे घेऊन आलेले असतात तर तो ramaला दाखवतात. rama आता तो गजरा बघून इतकी खुश होते आणि लगेच ती आता अगदी त्याचा छान असा सेंट घेत असते. त्यानंतर आता इकडे मुकदमांच्या घरी आपल्याला असं बघायला मिळतं की माही मात्र मस्त डोहाळे जेवणासाठी तयार होते. इरावतीकडे बघून हसते. इरावती आणि त्या दोघी एकमेकींना खुणावतात. आता सीमाचं लक्षच असतं. सीमा मात्र आता अगदी मनातून रागानेच यांच्याकडे बघत असते, परंतु त्यांच्यासमोर आता तिला हे सर्व नाटक करावे लागते की तिला काही माहिती नाही म्हणून. तेव्हा आता माही आणि इरावती एकमेकींकडे बघत असतात. तेव्हा आता माहीच विचारते की काय झालं, मी केव्हाची येऊन बसलेत परंतु कोणी नाही आले. आणि तेवढ्यात आता जान्हवी येते. जान्हवी म्हणते की rama हे बघ, अगदी तुझा फेवरेट तुझ्यासाठी आणलेला आहे, हे बघ. तुला माहिती नसन rama, अगं तुला काय आवडेल हे अगदी शोधण्यासाठी मी अख्खा मॉल पालथा घातला होता, तेव्हा कुठे मी हा पदार्थ आणला. आणि ओळख बरं पाहू, तुला ओळखावंच लागेल की नक्की मी काय आणलं ते. त्यावर आता आनंद सुद्धा जे काही आहे रमाला आवडतं तर ते घेऊन येतात. त्यांना माहीत नसते की ही माही आहे. तेव्हा आता आनंद विचारतो की अरे यार जानू तू काय आणलंस, म्हणून तो जानूने आणलेल्या त्या पदार्थाकडे अगदी म्हणजे लक्ष देऊनच असतो आणि उघडायला जातो. तोच लगेच जान्हवी त्याच्यावर ओरडते की बेबी हे बघ, हात लावू नकोस, कशाला हात लावतोस बरं. तेव्हा आनंद म्हणतो की बरं ठीक आहे, नाही लावत, सॉरी त्याबद्दल. आणि मी सुद्धा आता रमासाठी एक असं स्पेशल मस्त गरमागरम गिफ्ट आणलेलं आहे, बघा ओळखा तरी काय असेल. आणि तेवढ्यात अभि येतो. अभि म्हणतो की हो चांगला आहे. आणि हे बघा तुम्ही सर्वांनी एक एक ॲटम सिलेक्ट केल्यानंतर माझ्या वाट्याला जो काही पदार्थ आला तो मी आणला आणि तो दाखवतो. आणि हे बघ इतकं सिलेक्ट करून मी आणलं की याची चव सुद्धा अगदी तुला अशी हवेवीसी वाटेल, तू स्वर्गात आहे, अगदी स्वर्गात आहे, डिवाइन डिवाइन. तेव्हा माहीला तर खूप हसू येते. त्यावर आता आनंद विचारतो की अरे आभ्या तू जे काही आणलेलं आहेस तर ते प्रेग्नेन्सीमध्ये अलाउड आहे की नाही. तेव्हा आता अभि म्हणतो की अरे ती rama आहे, रमाला नाही. त्यावर आता इरावती आत्या लगेच म्हणते की तुम्ही सगळ्यांनी थंड थंड गोष्टी आणल्यात, परंतु जो काही मी पदार्थ आणलेला आहे तो बघून आता रमाला इतकं बरं वाटेल, इतकं बरं वाटेल की. आणि आता जो पदार्थ तिने आणलेला आहे तर उठायला जाते आणि मुद्दा म्हणते की अरे म्हणजे पायाला तर अगदी लचक भरली आणि वहिनी येतेस का. तेव्हा आनंद लगेच म्हणतो की अगं आई तू कशाला जाते, तिच्या पायाला काही मेहंदी वगैरे लागलेली आहेस का. पण तरीसुद्धा आता सीमा ही आता या इरावतीच्या हातातील तो पदार्थ घेते. तेव्हा आता सीमा ही सर्व पदार्थ बघून म्हणते की बापरे, एकसे बडकर एक पदार्थ आहेत. मला असं वाटतं की सगळ्यांनी बहुतेक सगळे हॉटेल पालथे घातले असणार, परंतु हे बघा आपली rama तर ओळखणार कसं बरं कुठले पदार्थ कोणी आणलेत. आणि माहीला मुद्दा म्हणते की हो की नाही rama, ओळखू शकशील का तू rama. तेव्हा आता जान्हवी म्हणते की अगं असं कसं, तिला ओळखावंच लागेल. आणि चल बरं rama ओळख पदार्थ आणले तरी कोणी कोणकोणते, कशामध्ये काय काय आहे. आणि ए rama अगं ओळख ना. त्यावर आता माही म्हणते की हो हो आई मी ओळखते. आणि सर्वांनी आणलेल्या पदार्थाकडे आता ही माही एक नजर टाकते आणि आता बोट दाखवत म्हणते की यामध्ये जर्मन फ्राईज असणार. तेव्हा आता लगेच जान्हवी विचारते की काय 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 जर्मन फ्राईज rama अगं काय. आणि तेवढ्यात akshay बाहेर येतो रूम मधून आणि अगं rama काय म्हणतेस तू, अगं फ्रेंच फ्राईज म्हणतात त्याला, इतक्या वेळेस तू खाल्लं तरी सुद्धा तुला अजूनपर्यंत नाव माहिती नाही. तेव्हा आता अभि म्हणतो की ते ओपन तरी करून दाखव म्हणून आनंद लगेच तो पदार्थ ओपन करून दाखवतो. तेव्हा मात्र आता प्रत्येकाने आणलेले पदार्थ ही माही ओळखते आणि म्हणते की इरावती आत्या, तुम्ही मात्र माझ्यासाठी पिझ्झा आणलास ना? इरावती आत्या तर खुश होऊन हो म्हणते आणि लगेच आता माही म्हणते की हो आत्या, तुम्हाला माझी अगदी आवड माहिती आहे म्हणे, बरोबर तुम्ही माझ्या आवडीचं घेऊन आलात. सीमा मात्र आता हसता हसता दोघींकडे रागाने बघते. akshay मात्र आता हे सर्व थोडंसं दुरून बघतच असतो आणि आता त्याच्या लक्षात येते कमालच आहे की आता हे जे काही पदार्थ आणले गेलेले आहेत यातील एक सुद्धा पदार्थ रमाच्या आवडीचा नाही आणि तिला इतके सगळे पदार्थ खावेसे वाटतात असं कसं बरं तिने सांगितलं असेल. जान्हवी वहिनीने फ्रेंच फ्राईज काय आणले आणि आनंददादाने चॉकलेट मूस आणि आभ्याने चॉकलेट मिल्क शेक आणलेला आहे. पिझ्झा वगैरे काय काय पदार्थ आता ह्या माईसाठी म्हणजे रमासाठी आणलेत आणि यातील एकही पदार्थ आता रमाच्या आवडीचा नाही, तरी सुद्धा ती किती आनंदाने हे सर्व पाहते. तिला एक सुद्धा पदार्थ नाही आवडत हे मला पूर्णपणे खात्रीने माहिती आहे. सुद्धा कसं काय तू हे सर्व करत असेल? बहुतेक ती आता येथील सगळ्या लोकांचे मन जपण्यासाठी हे सर्व करत असेल आणि एकदा ती तिच्या आईकडे गेली तर मात्र तिला तिच्या आवडीचे पदार्थ खायला मिळतील. आणि परत तो हसतो आणि मनात म्हणतो की खरंच असे अचानक हे असे पदार्थ खाण्याचे डोहाळे मात्र हिला अचानक कसे लागले असतील बरं? यातील कोणताच पदार्थ तिला नाही आवडत असाच प्रश्न आता अक्षयला सारखा पडतोय. त्यानंतर आता साई हा तिथेच थांबलेला असतो. तेव्हा पंकज काका येतात. पंकज काका विचारतात की काय झालं साई भाऊ, तुम्ही अजूनपर्यंत इथेच थांबलात का? तेव्हा आता साई म्हणतो की हो इथेच थांबलो, कारण आता गरज लागेल आतमध्ये रमाला काय जर काही लागले नाही लागले. तेव्हा आता पंकज काका म्हणतात की हो माझ्याशी खोटं बोलतात, म्हणजे तुम्ही अजूनपर्यंत रमाचीच वाट पाहतात, रमासाठीच हे सर्व करत असतात, हे मला नाही कळत का? आणि साई म्हणतो की त्यांच्याशिवाय मी तरी कुठे येणार पंकज भाऊ. तेव्हा आता पंकज काका विचारतात की खरोखरच सांग साई, तू अजून सुद्धा रमावर प्रेम करतोस ना? त्यावर आता साई म्हणतो की हो त्यांच्यासाठी जगतोय आणि त्यांच्याशिवाय माझं आहे तरी कोण. तेव्हा आता साई बरोबर आपल्या मनातील सर्व काही सांगत असतो. तेव्हा आता पंकज काका विचारतात की रमाला दुसरं कोणीतरी आवडतं ही माहिती असून सुद्धा. त्यावर आता साई म्हणतो की प्रेमाला थोडंच काहीतरी कारण लागतं का? प्रेम एका श्वासासारखं असतं, कारण थांबवलं तर जीव गुदमरतो आणि त्यांना जर दुसरं कोणीतरी आवडत आहे यामुळे तर मी माझ्या मनातील ज्या भावना त्यांच्याविषयीच्या आहे तर त्या दाबून तर नाही टाकू शकत. तेव्हा आता पंकज काका म्हणतात की साई अरे याच्यातून तुला फक्त आणि फक्त दुःख मिळेल, बाकी काही मिळणार नाही. त्यावर तर साई म्हणतो की दुःख नाही पंकज भाऊ, यातून मला एक समाधान मिळते. त्यांच्या चेहऱ्यावर एक जरी हसू बघितलं तर मला स्वर्ग बघितल्यासारखं वाटतो आणि त्यांच्या आनंदासाठी शेवटी मी जगतच राहणार आहे. तेव्हा आता पंकज काका विचारतात की म्हणजे ती तुझ्यासोबत नसताना तरी सुद्धा तुला आनंदी राहावंसं वाटतं. तेव्हा आता साई म्हणतो की हे बघा, प्रेम कसं करावं लागतं, प्रेम हे समोरच्याला पिंजऱ्यात ठेवण्यासारखं करायचं नसतं, मोकळ्या आकाशामध्ये ते उडताना बघण्यासारखं असतं. आणि खरं प्रेम तर ते असतं की ते कुठलंही अगदी अपेक्षा वगैरे काही ठेवायची नसते, फक्त द्यायचं असतं, काही घ्यायची अपेक्षा नसते आणि तेच तर खरं प्रेम असतं. नाहीतर प्रेम म्हणजे एक व्यवहार तर झाला नसताना. आणि हे बघा, मी त्यांच्यावर प्रेम करतोय कारण ते माझं नशीब आहे, मनातील ती एक गोष्ट आहे. त्यामुळे हे बघा, त्यासाठी कोणी मला जबरदस्ती थोडंच करू राहिले का? आणि जोपर्यंत माझा शेवटचा श्वास आहे तर त्या श्वासापर्यंत मी त्यांच्यावर प्रेम हे करतच राहणार आहे. माझा जीव जळला तरी चालेल, परंतु माझ्या मनात काय आहे मी कधीही त्यांना नाही कळून देणार. त्यावर तर साईचं हे बोलणं ऐकून पंकज काका म्हणतात की प्रेम म्हणजे त्याग आहे, साई हे सर्व तुझ्यामुळे कळले तर. त्यानंतर आता इकडे मुकदमांच्या घरामध्ये आता डोहळे जेवणाची पूर्ण तयारी होऊन आता सर्वजण सेलिब्रेशन करत असतात. प्रत्येकाच्या हाताशी असणारं जे काही बाळाशी नातं त्याचं बरोबर स्टिकर दिले जाते आणि सर्वजण आता हातामध्ये ते घेऊन आता जान्हवी लगेच म्हणते की चला आता आपण असं हातामध्ये घेऊन फोटो काढूयात. त्यावर आता हे ऐकून इरावती आत्या म्हणते आता खूप वेळ झालेला आहे, फोटो जरा नंतर काढूयात, कारण रमाच्या माहेरी जाण्याची आता वेळ झालेली आहे. तेथे तिची आई, मावशी, काका हे सर्वजण तिची मंडळी वाट बघत असतील. तेथे सुद्धा हा कार्यक्रम आहे ना, तर तेव्हा आता सर्वजण इरावती व आत्याचं बोलणं ऐकत असतात. त्यावर आता सीमा ही अक्षयला म्हणते की akshay अरे तू सुद्धा चल ना रे आमच्यासोबत, कारण तू तेथे आल्यानंतर सगळ्यांना खरंच खूप बरं वाटेल. त्यावर लगेच akshay म्हणतो की अर्थात मी तर येणारच आहे. तेव्हा आता akshay जाणार म्हणून माही आणि इरावती आत्याला तर लगेच धक्का बसतो. इरावती आत्या लगेच अक्षयला म्हणते की अरे तू कसं जाणार आहे, कारण आजच तुझी रात्री दुबईला जाण्याची फ्लाय फ्लाईट आहे. अरे किती पॅकिंग तुला करायचं असेल आणि हे बघ ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या सुद्धा अजून तुला घ्यायच्या असतील, सर्व तयारी तुला करावी लागेल. आणि जर विसरलंस काही राहिलं तर तू पुन्हा मागे एअरपोर्ट वरून येणार आहे का? आणि ॲक्च्युली आपण ह्या सर्व विषयावर रमालाच विचारूयात, कारण तिला हे सर्व ऐकून वाईट वाटायला नको, कारण तीच आता सांगू शकेल की नक्की अक्षयला काय काय लागते काय काय नाही. म्हणून आता इरावती आत्या लगेच माहीला म्हणते की तू अक्षयची तयारी कर. तेव्हा लगेच अभि म्हणतो की आम्ही तयारी करतो, आम्ही याच्या बॅगा वगैरे भरतो. त्यावर आता सीमा इरावती आत्याला म्हणते की वंस आहो त्याची इच्छा आहे तिकडे येण्याची, मग त्याला येऊन द्या, तुम्ही कशाला अगोदर त्याला नाही म्हणतात. त्यानंतर आता akshay म्हणतो की बरं ठीक आहे, मी तिकडे यायचं किंवा नाही यायचं हे फक्त आता तिला विचारतो, म्हणजे रमाला. आणि akshay आता रमाला म्हणजे माहीला विचारणार असतो आणि तिने जे काही ठरवेल की मी तिकडे यायचं किंवा नाही यायचं तेव्हा तेच मी करेल असे आता akshay म्हणतो. आणि मला माहिती आहे की एक दिवस मी जर दुबईला उशिरा गेलो तर काही फरक पडत नाही आणि ती सुद्धा काय म्हणणार आहे हे सुद्धा मला माहिती आहे. त्यामुळे काय rama, मी येऊ ना तिकडे तुझ्या माहेरी. त्यावर आता लगेच माही म्हणते की हो माझी इच्छा आहेच तुम्ही तेथे माझ्याबरोबर यावं म्हणून. तेव्हा लगेच आता पण हा शब्द सुद्धा म्हणते. आता akshay अगोदर खुश झालेला असतो.
आणि लगेच आता akshay ला म्हणते की अहो पण तुम्हाला दुबईला जायचं आहे, आता इतकी घाई गडबड आहे, जायचं सुद्धा आहे आणि बॅग सुद्धा भरायची आहे, त्या गडबडीत तुम्ही तिकडे येणार आणि अर्ध लक्ष इकडे तर अर्ध लक्ष तिकडे असं होईल आणि हे राहिलं ते राहिलं, त्यामुळे कशाला तुम्ही इतकी धावपळ करतात आणि स्वतःची खूप धावपळ होईल. आणि इतकी धावपळ होण्यापेक्षा हे बघा, तुम्ही येथे तर आता ह्या डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमात माझ्यासोबतच होतात, म्हणून तुमची घाई गडबड आणि धावपळ होऊ नये म्हणून मी तुम्हाला म्हणते की तुम्ही नाही आले तरी चालेल, पण अहो तिकडे जर येण्या अगोदर काम सुद्धा हे महत्त्वाचं आहे, त्याकडे आता लक्ष द्यावं लागेल. तेव्हा आता सीमा बरोबर ओळखते की आता akshay ला तर या दोघींना तिकडे येऊन द्यायचं नाही म्हणून. सीमाला तर भलताच राग आलेला असतो, ती रागाने त्यांच्याकडे बघत असते. बघा तुम्ही नाही आले तरी चालेल, मी एक काम करते, त्यासाठी मी तिकडून जे काही कार्यक्रम आहे तो पटकन अगदी आवरते, म्हणजे पटकन तो कार्यक्रम अगदी पूर्ण करून घेते आणि लगेच इकडे तुम्हाला तुमच्याकडे येते. तेव्हा लगेच आता इरावती आत्या म्हणते की हो हो, याला म्हणतात की बिझनेसमनची बायको. आता इरावती आत्या आणि माही या दोघींना तर हेच हवं असतं की तिकडे akshay जाऊ नये, म्हणून त्यासाठी आता हा मस्त जबरदस्त प्लॅन करतात. सीमाला मात्र आता हे सर्व काही कळून चुकलेलं असतं की ह्या कानी नाही म्हणतात. तेव्हा आता rama माहीचं हे बोलणं ऐकून आता अभिसुद्धा म्हणतो की बापरे केवढी ती काळजी म्हणजे नवऱ्याची. तेव्हा आता जान्हवी सुद्धा हसते, आनंद सुद्धा हसतो. तर akshay तर थोडासा नाराज होतो. akshay म्हणतो की बरं ठीक आहे, जशी तुझी मर्जी. त्यानंतर आता इकडे कावेरीच्या घरी सुद्धा आपल्या ramaचं जे डोहाळे जेवण आहे तर ते दणक्यात सुरू होतं. छान असं सेलिब्रेशन करण्यासाठी बायका आलेल्या असतात, सर्व काही उत्तम तयारी होत असते, सर्वजणी खूप छान तयार होतात आणि ramaचं रूप सुद्धा अगदी खुलून दिसत असतं हिरव्या साडीमध्ये. सर्वजणी आता ramaच्या सौंदर्याचं कौतुक करत असतात आणि आता माई पुढे येतात. माई छान असा मस्त उखाणा घेतात. सर्वजणींना आता खूप असं हसायला येते. तेव्हा आता ramaच्या ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू होतो आणि आता एक एक आता जे काही तेथे बायका आलेल्या आहे पुढे येतात, हळदी कुंकू लावून आता ramaची ओटी भरत असतात आणि सगळ्यांचं झाल्यानंतर आता बिचारी मंगला मावशी येते. मंगला मावशी जेव्हा आता ramaची ओटी भरायला सुरुवात करणार तोच आता त्यातील एक बाई म्हणते की अगं तू कशाला ओटी भरतेस, अगं तुझ्या पदरी बाळ नाही काहीच नाही अगदी, आणि ज्या बाईला बाळ नाही तर त्यांनी ओटी नाही भरू असं आमच्यात नाही चालत, म्हणून बायकामध्ये आता कुजबूज व्हायला सुरुवात होते. तेव्हा rama, कावेरी आणि मंगला मावशी या सगळेजणी धक्क्याने बघत असतात. मंगला मावशीला खूप असं वाईट वाटतं. तेव्हा आता मावशी लगेच ते पूजेचं जे ताट आहे तर ते खाली ठेवायला लागते. तोच लगेच आता rama म्हणते की मावशी हे बघ थांब, आणि हे बघ मावशी तू सुद्धा माझी आईच आहे. आणि त्या बाईला म्हणते की तुम्ही काय बोलतात, मूल बाळ नाही म्हणजे तिला पोरं नाही म्हणून ती काही कमी झाली का? आणि हे बघा ती माझी आईच आहे, तिला असं नाही की पोरं नाही म्हणून. आई पण हे जन्म देण्यावरून सिद्ध नाही होत. एका तिच्या मुलीप्रमाणे तिने माझा सांभाळ केलेला आहे, इतकं मला जपलं, माझ्यावर प्रेम केलं, चांगलं काय आणि वाईट काय हे सगळं काही तिनेच मला शिकवलं, जे संस्कार द्यायचे आहे ते एका आईप्रमाणे तिनेच दिले. इतके चांगले संस्कार तिने माझ्यावर केले, त्यामुळे ती माझी आईच आहे. मंगला मावशीच्या डोळ्यात पाणी येत असतं. मंगला मावशी बिचारी आता खरंच खूप रडते. कावेरी आणि जी माई आहे तर त्यांचे सुद्धा डोळे भरून येतात. तर आता rama त्या बायकांना पुन्हा म्हणते की कोण म्हटलं की ती आई नाही म्हणून, मी आहे ना तिची मुलगी, हो की नाही मावशी? तेव्हा आता मंगला खरंच खूप रडत असते. कावेरी आणि rama ह्या सगळेजणी आता खूप रडतात आणि सर्व बायकांना आता म्हणते की हे बघा, तुम्हाला सगळ्यांना एक मी विनंती करते की जो काही असला विचार तुम्ही करतात तो प्लीज असा घाणेरडा विचार तुम्ही करू नका. रक्ताच्या नातेपेक्षा माणुसकीचं प्रेम खूप मोठं असतं. जीवापाड जपणारी आणि सांभाळणारी, मायेने अगदी प्रेम करणारी प्रत्येक बाई ही आईच असते. आणि माझ्या ओटीची खरी शोभा मात्र आता मावशीच्या प्रेमानेच वाढलेली आहे. आणि अगदी मोठ्या मनाने ती आता rama ही मंगला मावशीला म्हणते की मावशी तू माझी ओटी भर. मावशीला खूप आनंद होतो. आनंद अश्रू आता मावशीच्या डोळ्यातून वाहत असतात. आणि कावेरी, माई ह्या सगळेजणी आता लगेच अगदी डोळे भरून रमाचं कौतुक करून तिच्याकडे बघत असतात. त्यानंतर आता इकडे रमाच्या घरी जायचे असते आणि त्याचबरोबर इरावती आत्या, माही आणि सीमा ह्या सगळ्याजणी बाहेर येतात. तर सीमा त्यांना म्हणते की तुम्ही पुढे व्हा, मी मागूनच येते. तर लगेच आता इरावती आत्या सीमावर ओरडते की वहिनी तू येथे काय करणार आहे बरं, akshay परदेशात जातोय, मग त्याची बॅग वगैरे भरण्यासाठी. तेव्हा लगेच सीमा म्हणते की हो मदत लागणार आहे. सीमा म्हणते की हो हो, आणि बॅग वगैरे भरण्यासाठी माझी मदत तर लागेल. आणि हे बघा तुम्हाला आता ह्या माहीला लपवायचं सुद्धा आहे आणि जर तुम्ही तिकडे लवकर गेला नाही तर ऑलरेडी सगळ्यांना कळेल की rama सुद्धा तिकडे आहे म्हणून. आणि हे बघा म्हणूनच मी तुम्हाला सांगते की तुम्ही पुढे जा. आणि हे बघा शपथ घेते वंस की मी जी तुम्ही मला धमकी वगैरे दिलेली आहे तर ती मी विसरलेली नाही, त्यामुळे जे लक्षात ठेवायचं आहे ते मी बरोबर ठेवेल. आणि हे बघा माझ्या अक्षयचा जीव माझ्यासाठी खूप असा अगदी जीव का प्यारा आहे, त्यामुळे मी त्याच्या मना म्हणजे त्याला काही होईल असं खरंच काही वागणार नाही, माझ्यावर विश्वास ठेवा आणि खरंच तुम्ही जा, मी आलेच. तेव्हा लगेच आता सीमा आतमध्ये निघून जाते. तर इरावती आत्या म्हणते की बरं झालं सुंटे वाचून खोकला निघून गेला. तेव्हा आता माही म्हणते की हो ना अगं इरा गेला, परंतु अगं इरा मला सांग की मी आता कुठे जाऊ, कुठे लपून बसू. त्यावर आता लगेच इरावती आत्या म्हणते की पबमध्ये सोडू का? आता पब म्हटल्यानंतर माहीला खूपच आनंद होतो. माही म्हणते की हो हो इरा, अगं मी तुला तेच म्हणणार होते, बरं झालं तूच मला अगदी तो विचार काढलास, मी तिकडेच जाते. तेव्हा आता लगेच इरावती आत्या तिच्यावर ओरडते की अगं वेडी वेडी आहेस का, जर तुला कोणी बघितले तर काय होईल याचा तू विचार केलास का? इरावती आता माहीला म्हणते की हे बघ, जोपर्यंत मी तिकडून येत नाही तोपर्यंत तू येथे रमाच्याच खोलीमध्ये गेस्ट हाऊसमध्ये बसून राहायचं आणि जोपर्यंत मी तुला आवाज देत नाही, तुला बोलवत नाही, तोपर्यंत मात्र तू इकडे काही यायचे नाही. त्यानंतर akshay आता आपली बॅग भरत असतो आणि तेवढ्यात तिथे सीमा येते. सीमा म्हणते की akshay मला काय वाटतं, अरे तू आमच्यासोबत येतो का तिकडे डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमाला? रमाला खरंच फार बरं बरं वाटेल रमाच्या माहेरी. अरे चल ना तू तिकडे, तिला तुला बघून खरंच खूप छान वाटेल, बरं वाटेल. आणि हे बघ, अरे ती सगळ्यांच्या समोर म्हणाली असेल की तुला येऊ नको म्हणून, तुझी धावपळ होऊ नये, तुझी गैरसोय होऊ, होऊ नये याची तिला काळजी वाटली असेल आणि म्हणूनच ती तुला तिकडे यायला नको असं म्हणाली असेल. akshay आता विचारात पडतो. तिची पूर्णपणे धांदल उडाली असेल, कारण तिला सुद्धा वाटतं की तू सुद्धा तिच्यासोबत तिकडे असावं, कारण ती आता तिच्या माहेरी गेलेली आहे आणि तुझी सुद्धा गैरसोय होऊ नये, तुझी सुद्धा अगदी धावपळ होऊ नये यासाठी ती आता हे सर्व तुला नाही म्हणत असेल येण्यासाठी. सीमा बरोबर आता अक्षयला तयार करण्याचा ही म्हणजे प्रयत्न करत असते. तेव्हा akshay म्हणतो की हो, तर सीमा म्हणते की अरे तू तिकडे गेला आणि तुला इकडे येईपर्यंत बाळ येण्याची सुद्धा अगदी वेळ झालेली असेल आणि हे बघ काम संपल्यानंतर सुद्धा तुला नाही येणार, तू किती दिवस कामामध्ये तिकडे अडकून राहतो हे नाही कळू शकत. त्यामुळे आता तुमची भेट होईल असं मला नाही वाटत, कारण तुला येईपर्यंत सर्व तयारी झालेली असेल. त्यामुळे मला असं वाटतं की तू रमाला एकदा भेटून घ्यावं. आणि हेच बघ ना, अरे तिच्या घरच्यांना सुद्धा हे वाटायला नको की तू ऐन बाळंतपणात तिला एकटीला सोडून गेला म्हणून. आणि हे बघ, तू अगोदरही तिला खूप सपोर्ट देतोय आणि आता सुद्धा त्यांना कळून दे की सपोर्ट आहे म्हणून. त्यामुळे मला असं वाटतं की akshay तू सुद्धा आमच्यासोबत यावं म्हणून. अक्षयला तर आईचंही म्हणणं पटत असतं आणि सीमा बरोबर आता अक्षयला तिकडे घेऊन जाण्यासाठी अगदी व्यवस्थित तयारी करत असते. तेव्हा आता akshay लगेच तयार होतो आणि तो म्हणतो की आई ते सर्व ठीक आहे. तेव्हा मात्र आता akshay म्हणतो की अगं आई तू तर माझ्या मनातील बोललीस, कारण माझ्या मनात सुद्धा हेच होतं की रमाला एकदा भेटावं आणि बाळाला सुद्धा. कारण आता मला असं वाटतं की बॅग घेऊन डायरेक्ट आता तिकडूनच एअरपोर्टवर जावं आणि येथून सर्व तयारी करून आता रमाकडे जावं, रमाचं डोहाळे जेवण बघावं, आनंदाने तिला आता डोळे भरून बघावं. तेव्हा आता सीमा तर खूपच आनंदी होते, कारण akshay येण्यासाठी तयार झालेला असतो. सीमा आता खुश होऊन म्हणते की अरे त्या निमित्ताने तुझी आणि तिची भेट तरी होईल. तेव्हा आता akshay विचारतो की आई तू असं का म्हणतेस, माझी आणि तिची भेट होईल म्हणजे? तेव्हा आता सीमा मुद्दाम म्हणते की तिची म्हणाले की मी, अरे तिची नाही तर त्यांची. अरे म्हणून सीमा आता मुद्दाम विषय बदलते की अरे मी तिची नाही तर कावेरी, मंगला मावशी, पंकज काका या सर्वांची भेट होईल असं मला वाटले होते. तेव्हा आता akshay लगेच तयार होतो आणि हे बघ बॅग पॅक करतो आणि लगेच निघूयात. तेव्हा आता सीमा सुद्धा त्याची मदत करत असते. त्यानंतर मंगला मावशी अगदी डोळे भरून आता रमाचं अगदी कौतुकाने हे सर्व करत असते. तिला हळदी कुंकू वगैरे लावते. अगदी डोळे भरून आनंदाने ती मात्र आता तिच्या ओटी भरत असते. सगळं काही हळदी कुंकू लावून फळं वगैरे तिच्या ओटीत भरते, खणण नारळाने ओटी भरते. तेव्हा आता सगळ्याजणी खुश होऊन रमाकडे म्हणजे आणि ह्या मंगला मावशीकडे बघून हसतात. आणि आता मंगला मावशी ओटी भरून झाल्यानंतर.